लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, अमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
शेतकऱ्यांना विश्वासात न घेता महामार्गाचा शासनाकडून घाट, महामार्ग रद्द झालाच पाहिजे, आमदार डॉक्टर विश्वजीत कदम. नागपूर ते गोवा हा पंच्याऐंशी हजार कोटी रुपयांचा राष्ट्रीय महामार्ग करीत असताना लोकांना विश्वासात घेणे गरजेचे होते. जे महामार्ग बाधित शेतकरी आहेत त्यांना देखील शासनाने विश्वासात घेणे गरजेचं होतं. इतका मोठा महामार्ग होत असताना शेतकऱ्यांच्या भावना विचारात घ्याव्या लागतात. या महामार्गामध्ये सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात बागायत क्षेत्र जात आहे. या महामार्गामुळे शेतकऱ्यांच्यावर मोठ्या प्रमाणात घाला होणार आहे. यासाठी पालकमंत्र्यांची आज गाडी अडवण्यात आली. शेतकऱ्यांच्या तीव्र भावना आहेत. महामार्ग हा रद्द करून शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे अशी मागणी आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी यावेळी केली.
वर्धा ते गोवा हा महाराष्ट्रातला पंच्याऐंशी हजार कोटीचा शक्तिपीठ महामार्ग जो राज्य शासनाने हाती घेतलेला आहे, हा महामार्ग हाती घेत असताना यातले बारकावे राज्य शासनाने खरं प्रशासनाला आणि त्या त्या जिल्ह्यातील, त्या त्या तालुक्यातील आणि ज्या महामार्ग ज्या रस्त्यातून जातो तिथल्या शेतकऱ्यांना, तिथल्या स्थानिक गावातील लोकांना विश्वासात घेणं आवश्यक होतं. वास्तविक पाहता खरं तर एवढा पंच्याऐंशी हजार कोटीचा प्रकल्प घेत असताना या ठिकाणी शेतकऱ्यांच्या लोकांच्या भावना महत्त्वाच्या असतात, परंतु असं लक्षात आलेलं आहे की सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक बागायत क्षेत्र मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं जात आहे आणि त्यातनं ज्या शेत शेतीच्या बळावर शेतकऱ्यांचा प्रपंच आणि कुटुंब संसार चालत असतो, आज त्याच्यावर मोठा घाला पडणार आहे. अशा परिस्थितीत आज आम्ही या ठिकाणी सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांना घेऊन हजारो शेतकरी आमच्या समोर सहभागी होऊन जे या ठिकाणी नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी आज आंदोलन केलेलं आहे. आज पालकमंत्री सुरेश खाडेजी इथं येत असताना खरं तर शेतकऱ्यांना त्यांची गाडी अडवावी लागली आणि अडवल्यानंतर या ठिकाणी उतरून त्यांनी इथं निवेदन घेतलेलं आहे. हरकत नाही, परंतु या ठिकाणी आमची तीव्र भावना आहे की शक्तिपीठ महामार्ग हा रद्द झाला पाहिजे आणि अन्यथा या ठिकाणी शासनाने पुन्हा इथल्या स्थानिक नागरिकांना विश्वासात घेऊन शेतकऱ्यांना चांगला मोबदला आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना दिला पाहिजे.
धन्यवाद.
आज आज शक्तिपीठ कृती समितीच्या वतीनं घेराव आंदोलन होतं आणि डी पी डी सीच्या मिटिंगला मंत्री महोदय आदरणीय पालकमंत्री चालले होते. मी त्यांची गाडी अडवली किसान काँग्रेसच्या नात्यानं आणि त्यांना विनंती केली. त्यावेळी पोलिसांनी मला धक्काबुक्की केलेली आहे आणि आज पालकमंत्र्यांना आमचं एकच सांगणं आहे की शक्तिपीठ महामार्ग स्थगिती नको आहे, ते रद्द झालं पाहिजे, हे आम्ही ठणकावून त्यांना सांगितलेलं आहे. आणि इथून पुढं सरकारला आम्ही शक्तिपीठ महामार्ग जोपर्यंत रद्द करत नाही तोपर्यंत या सरकारला सळो की पळो करून सोडू, हाच आम्ही अंतिम इशारा देत आहे.